हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आत्ताच एक नाशिकमध्ये संमेलन घेतलं, पत्नी पीडित पुरुष, पत्नीच्या त्रासाला कंटाळलेले पुरुष यांचं एक संमेलन घेतलं आत्ता परवा, की कशा प्रकारे पत्नी त्रास देतात. एक तर त्यांचं डॉक्युमेंटसुद्धा खोटं असं त्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग सासरवाड्याला विचारलं की तुमच्या मुलीचं सगळं डॉक्युमेंट खोटं आहे, तुम्ही म्हणता आमच्या मुलीचं इंजिनियर झालं, हे झालं, म्हणजे एक एक असतं तसं खोटं दाखवतात. तर ती ठीक आहे, या आमच्या घरी आम्ही बोलू म्हणले, सगळं करू म्हणले, आणि तिथं येऊन त्यांच्यावर अटॅक केला त्या मुलावर. एक जण तर मध्ये 4च दिवस नांदली बायको माझी, 4च दिवस नांदली. आणि मग तिथं इतकी दंडलशाही करायली, दंडलशाही करायली. मग घरातले म्हणाले तू कशी वागाली, का वागाली? नाही म्हणे, मला मूल व्हायच्या आधीच त्या मुलाच्या नावावर तुम्ही जमीन प्रॉपर्टी करा म्हणे. नवरा मला ठीक आहे, मला तुला आपल्याला मूल तर उद्या मग करतो. म्हणजे असा प्रकार घडायला लागले ना आता की पत्नी, एक स्त्री पुरुषाला एवढा त्रास द्यायला लागली की ते अक्षरशः जीवन पण संपून टाकायला लागलेत आणि त्रासाला, मानसिक त्रासाला पण कंटाळले ती. मग आपण हा आता पुढचं पाऊल कुठलं उचलायचं लक्षात ठेवा तुम्ही. आता कधीही तुम्ही आता याच्या पुढे लग्न करताना अगोदरच तुम्ही तयारी ठेवा की ही मुलगी आपल्याला पुढं चालून त्रास देईल. म्हणजे तुम्ही अगोदरच सांगायचं आपली काय आहे ते परिस्थिती है ना, असं असं आहे, तसं तसं आहे, तुला असं असं आमच्या घरात राहावं लागेल, तर तुम्ही पुढं लग्नाला होकार द्या. नाहीतर तुम्ही ना अक्षरशः तुम्ही लग्न न करता राहिले तर चालेल, कारण इतके पुरुष आता सध्या इतके पुरुष त्रासलेले आहेत, पत्नीच्या त्रासाला खूप कंटाळलेले आहे, मानसिक त्रास खूप सहन होते त्यांना, सहन करावा लागतोय त्यांना. नाशिकमध्ये असे त्यांचे एक संमेलन घेतलेलं आहे, तर तुम्हाला मी ते हे केलं, रेकॉर्डिंग केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा हे अशा प्रकारे काय सांगतात बघा तुम्ही.
माझं नाव मयुरेश अनिल जाधव. मी माझं 3 वर्षापूर्वी 2021मध्ये डिसेंबरमध्ये लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर 1-2 महिन्यामध्येच मला माझ्या पत्नीकडनं मानसिक आणि शारीरिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू झाला. 3 महिन्यानंतर मला जेव्हा कळालं की तिने जे डॉक्युमेंट्स दिले किंवा ती जे सांगते की मी बी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, त्यामध्ये माझी फसवणूक झाली. त्याबद्दल मी माझ्या सासूरवाडीला वगैरे किंवा त्यांच्या फॅमिली मेंबरमध्ये जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी बोललं की आपण या बसून आपण मॅटर किंवा जो पण काय प्रॉब्लेम असेल तो सॉर्ट आउट करू. मला त्यांनी तिथे बोलावलं आणि माझ्यावर अटॅक केला. सध्या माझी त्यांचे पैसे दिले तरच मी सोडेल आणि नंतर तुझं लाईफ बर्बाद करून ठेवेल.
गोविंद भोसले. माझं गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये 10 फेब्रुवारी 2024 साली लव्ह मॅरेज झालं होतं माझं. आणि त्यातल्या त्यात मी हिंदू विधीनुसार मार्चमध्ये लग्न पण केलं होतं 28 तारखेला. परंतु 4 दिवस माझ्या संग वाईफ राहिली आणि वाईफ माझी परतीला निघून गेली. आणि त्याचं आता परत असं म्हणणं आलं आहे की प्रॉपर्टी काय आहे ते मुलीच्या नावाने कर, जमीन ते. तर मी म्हणलं की बाबा 4च दिवस नांदली तू आणि काय ती प्रॉपर्टी पण नावानं करायला मी तयार आहे, परंतु काय ते आपल्या मुलबाळ होऊ दे. तर तसं म्हणून मी तिला आणण्यासाठी तिथं गेलो तर त्यांनी माझ्यावरती जीव मारायचा मला प्रयत्न केला. तर तसंच मी तिथं पोलीस स्टेशनला तिथं मी FIR पण तिथं दाखल केली आणि त्या कारणावरून मला माझ्यावरती 354 त्याने गुन्हा नोंद केला, माझ्यासंग छेड.
सगळ्या त्या पत्नी पीडित पुरुषांना एक भावनिक, मानसिक तसेच कायदेशीर आधार देण्यासाठी इथे जमलेलो आहे मेळाव्यासाठी.
हे बघा, हे अशा प्रकारे पुरुष कंटाळलेले आहेत. काय म्हणते त्याला, पत्नी पीडित, म्हणजे पत्नीपासून पीडित, त्रासलेले. तर अक्षरशः त्यांनी नाशिकमध्ये असे संमेलन घडवले. तर त्रास देतात, पण पुरुष काय करतो, भांडणं नको, वाद नको म्हणून टाळतात. पण जेवढं तुम्ही टाळाल तेवढं तुम्हाला त्रास होणार आहे. तुम्ही जिथल्या तिथं उत्तर नाही दिलं किंवा तुम्ही जास्त पायाची चप्पल जर डोक्यावर ठेवली तर तुम्हाला खूप त्रास होणार आहे. आणि आता उलटं व्हायला, अगोदर कसं पुरुष पत्नीला त्रास देत होते आणि पत्नी म्हणजे स्त्री ही घाबरत होती पुरुषांना. ते पण चुकीचंच आहे, त्रास देणं पुरुषांनी विनाकारण त्रास देणं चुकीचं आहे. पण आता विनाकारण तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा, तुम्ही घरातलं सगळी कामं केलीच पाहिजे, किंवा तुम्ही इकडं गेलंच नाही पाहिजे, तुम्ही आईकडे गेलंच नाही पाहिजे, तुम्ही भावाला बोललंच नाही पाहिजे, हे असं त्रास द्यायला लागलेत आता. हं? तर आता पुरुषांनी काय करायला पाहिजे? नाही बघ, हे बाई आमचं आमचं असं असं आहे आणि माझी काही प्रॉपर्टी नाही आहे, माझं सगळं आईबापाच्या नावावर आहे, असं तुम्ही अगोदर सांगून टाका. सध्या तर तुमच्या नावावर मी तर ते काहीच करू नका, जे काय असेल ते आईवडिलांच्या नावावर करा आणि आईवडिलांच्या माघारी तुमचं नाव घ्या, तुमचं नाव द्या. म्हणजे ह्या पत्नीला कसं होईल की आपल्या नवऱ्याच्या नावावर काहीच नाही प्रॉपर्टी, असं पण होऊ शकतं, आहे की नाही. प्रॉपर्टीसाठी सुद्धा काही स्त्रियांना नवऱ्याशी सतत भांडत असते. सासूच्या नावावर जर एखादा फ्लॅट असेल, जागा जमीन असेल, तर ती म्हणती माझ्या मुलांच्या नावावर करा, अगोदर चालवते. त्या सासूला जगू तर द्या, तिला आयुष्य तर जगू द्या, ती न मरायच्या अगोदरच नाव लावा. म्हणजे किती तुमची वाईट कल्पना असेल ना, तुम्ही किती वाईट विचार करत असाल सासूबद्दल. ती पण एक आई आहे ना कुणाची तरी, हे लक्षात ठेवा अगोदर. तिला पण जीवन छान जगावं वाटतं, एवढा दिवस तिनं मुलांना सांभाळत, हो तुमच्या पण आईने तुम्हाला सांभाळत आयुष्य घालायला असते, पण तुम्ही आमच्याच घरात येऊन राहता का नाही, मुलांच्याच घरात राहता. म्हणजे एक सासू म्हणून सांगाले, मुलाकडेच तुम्ही येऊन राहता परत. झालं, ती आई रिकामी झाली, गेली बाई एकदाची लग्न करून.
पिढा गेली घरातली तर काय काय जण आई म्हणते पिढा गेली घरातली, टुपू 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 सारखं माहेरी जायचं भांडण करायचं, माहेरी जायचं भांडण करायचं. ती सुद्धा ह्या गोष्टीला कंटाळलेली असते. आणि जर ती ह्या गोष्टीला खरंच कंटाळलेली नसेल, आपली पोरगी माहेरी आली तिला आनंद होचल, तर काय तर काळं भिंगर आहे समजायचं मग. हां, साहजिकच आहे. तुम्ही सासरे नीट नांदत नाही, उद्धटपणा वागता, वेडवाकडं वागता, काहीही बोलता, कशाला तुम्हाला त्रास होते तर काय करणार आम्ही? बरोबर आहे का? म्हणजे काय करायचं सासवानी, काय करायचं तुम्हाला एवढा त्रास होते तर बसायचं मग निवांत जाऊन माहेरी, 4-5 नोकर लावायचं, खात बसायचं. सासूच्या लोकांना त्रास नको, माहेरच्या लोकांना त्रास नको, तुमच्या अंगाला झळ नको. कारण अगोदरच काय काय स्त्रिया अगोदरच खूप कष्टातून ह्याच्यातून काम करून आलेले असतात, थकलेले असतात, आणि तुम्ही त्यांच्या मागे कुरकुर कुरकुर कुर लावलं, जास्त होते मग ते स्फोट होतो, मग जास्त ताणलं की मग तुटतं ते. तुम्हाला नातं टिकवायचंच नाही तर तुम्ही मुद्दाम असं वागत असाल असं मला वाटतंय. त्यामुळं तुम्ही तुमच्या नवऱ्याला त्रास देता, त्याच्यामुळे नवरा आता खूप त्रासलेले, अशी खूप झालेत ना आता अक्षरशः संघटना यायला लागली. तर ह्याच्यामधून काहीतरी वेगळंच काहीतरी घडणार आहे की मुलांना खरंच आपल्या बायकोपासून त्रास होतोय, तर ह्याच्यामधून नक्कीच एक असं काहीतरी घडणार आहे ना, तर सगळ्यांना त्याची चांगली अद्दल घडणार आहे की आपण जो जे काय वागतो ते चुकीचं वागतोय. तर बघा आता मी नाशिकमधला एक व्हिडिओ काढलेला आहे, ते तुम्हाला ऐकवलेला आहे, तर तुम्ही अजूनसुद्धा बघा तो व्हिडिओ कसा आहे आणि मला सांगा तो व्हिडिओमध्ये काय चुकीचं आहे, ते काय चुकी आहे त्यांची. तुम्हाला लग्न करून थाटामाटाने घरात घेऊन येतो, तुम्ही आल्यानंतर त्यांच्यावर रुबाब गाजवता, तुमची शीट माझ्या नावावर करा, माझ्या मुलाच्या नावावर करा, पेंड आहे बापाची, नावावर करा नावावर करा. अहो, राहू वाटलं राहू तर जावा ना बाई निघून, नवऱ्याला बी घेऊन जावा, काही नाही असं करायला पाहिजे. पण नवरा पण कंटाळलेला असतो ना बायकोला, त्याला पण आई वडिलांची गरज असती. जो मुलगा लग्नाच्या आधी आईला एक दिवस पण सोडून राहत नाही, लग्न झाल्या झाल्या तो मुलगा, ती म्हणतात ना अभि काय मम्मी मम्मी मत कर, अभि काय बाई सोनू सोनू सोना सोना कर, पण ती सोना चांगली तुम्हाला फिरवायला लागली आता. अति लाड केली तुम्ही बायकोची, माझं सोनू, माझं बाबू, माझं पिल्लू, पिल्लू घ्या आता मांडीवर बसून, समजतंय मग कसं आहे ते. खूप झालं ते, पाहिजे ते इच्छा पूर्ण करायची, पाहिजे ते कपडे द्यायचे, पाहिजे ते द्यायचं. लाड करा, पण कसे लाड करा, घरातले संस्कार सांभाळून, सगळ्याला सांभाळून. हे अति लाड केलं नाही हा एक गुन्हा आहे. पुरुषांनी अति लाड केल्यामुळं हा मानसिक त्रास पुरुषांना सहन करावा लागता. खूप लाड केला तुम्ही बायकोचा म्हणून हे असं आहे. आमची का नवरे आम्हाला हे करत नाहीत, आम्ही कुठं तर त्रास देतो मानसिक. आम्ही पण आता 40 वर्ष संसार केलाय, पण आमचे नवरे कधी पीडित झाले नाहीत, बायको पीडित नाही झाली, पत्नी पीडित, ते छान जीवन गेलं. तुम्ही लग्नाला 4 दिवस झालं नाही, लग्नाला 3 महिने, 4 वर्ष, 2 वर्ष, 1 वर्ष कंटाळून गेला तुम्ही बायकोला. नको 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 व्हायला तुम्हाला, तुमचा चेहरा सांगतोय नको ही बायको.
पण काय करणार आता, दुसरं लग्न करा, ते राडा करा परत, त्याच्यामुळे चला आयुष्य ढकला, कसं तर आयुष्य ढकल गाडी चालली ढकला. असलं आयुष्य कशाला रे, कशाला? छान आयुष्य तुमचं, मस्त आयुष्य जगा तुम्ही. तुम्हाला कोण सांगितलं असलं आयुष्य जगायला? अवघड आहे बाबा तुमचं. अवघड नाही तुमचं, कसं आयुष्य खूप सुंदर आहे, पण तुम्ही त्याला अवघड करून ठेवता, हे की नाही? जे नाही ते तुम्ही करून बसलात, असं झालेलं आहे तुम्ही. तर अजून सुद्धा पुरुषांना संधी आहे, तुम्ही बायकोला सतत सांगा हे मला जमत नाही, तुम्ही नाही म्हणाल शिका. नाही, एकदा जर बायको माहेरी गेली ना, तिला आणण्याचा प्रयत्न पण करू नका तुम्ही परत. तुम्हाला लई कंड भारी, सारखं फोन करायचं बोलायचं, फोन करायचं बोलायचं, कशाला? गरज असली की येईल, नाही तर आईजवळ ठेवून गेली तिनं. आजूबाजूचा समाज आहे, नातेवाईक सगळं बोलतेतच, खुशाल आईने पोरीला ठेवून घेतलं, खुशाल आईने पोरीला ठेवून घेतलं, मग तिथं बरोबर होते सगळं. म्हणून तुम्हाला सांगते मी पुरुषांना की तुम्ही बायकोचं अति लाड केल्यामुळे तुम्हाला हा मानसिक त्रास होतोय. अजून सुद्धा पुढची पिढी येणारी, जर तुम्ही लग्न करणार असाल किंवा लग्न होणार असाल तर जेवढा बायकोचा लाड करायचा तेवढाच करायचा, नाही तर सरळ सांगायचं होत नाही, हे होत नाही, नाही म्हणायला शिका प्रत्येक गोष्ट. तुम्ही पहिल्यापासून हो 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 पिल्लू लाडू बिल्लू काय काय म्हणतात, कोण कोण तर माझं पिल्लू बाबा, माझं गोलू, असं काय काय म्हणतात, ते लाडावून बसतात मग बायका. भोगा फळं. मग आता नाशिकचा व्हिडिओ मी आत्ता पाहिला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला सांगते, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतं ना ते सांगा नक्कीच.